नमस्कार मंडळी,
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
Marathi Manus in UK. हा सकाळ सकाळचा व्हिडिओ, जेव्हा सूर्यदेव नुकतंच डोकं वर काढत होते. Marathi Manus UK मध्ये नाही आहे ॲज युजल, परत तो भारतात आलेला आहे. भारताचा दौरा सुरू आहे त्याचा आणि आजचा आमचा दौरा आहे
mahurgadaवर.
माहूर देवीचा. माहूर देवीला भेटायला जातोय, माहूरच्या रेणुकेला.
सकाळी सकाळी आज आम्ही धुळ्याहून निघालोय. मस्त रस्ता आहे. आता आम्ही मलकापूरच्या पुढे हॉटेल आकाशला थांबलोय नाश्ता करायला आणि इथून आमचा अजून 5 तासाचा प्रवास बाकी माहूरगडासाठी.
हो, अजून 5 तासाचा प्रवास बाकी आहे. तसं आम्ही बरंच अंतर पार केलं. आम्हाला साधारण 471 किलोमीटर होतं धुळ्यापासनं. तर आम्ही सकाळी 6:45चे निघालो आहोत. आता वाजले आहेत 9:36, 9:30 झालेत.
9:30.
तर प्रवास आमचा मस्त सुरू आहे. एक चांगली गोष्ट म्हणजे रस्ता इतका एक नंबर आहे, इतका भारी झाला आहे रस्ता, जो आधी खूप त्रास व्हायचा आम्हाला या रस्त्याचा, पण आता रस्ता एक नंबर झाला आहे.
एकदम भारी.
त्यामुळे प्रवास एकदम जबरदस्त जोरदार चालू आहे. हा, पण इथे देखील स्पीड गन्स आहेत, आता कळलंय आम्हाला. पोलिसांच्या गाड्यामध्ये उभे दिसले आम्हाला, त्यामुळे आम्ही एकदम व्यवस्थित चालवतोय. काही घाई गडबड नाही, काही जोरात चालवत नाही आम्ही गाड्या बरं का. पण तरी अजून 5 तास आहे आता.
गर्दी नाही त्यामुळे वेळेत पोहोचू.
हा, आता थोडं खाऊ, चहा पिऊ, तरतरी आणू अंगात, जी झोप येते थोडीफार ती घालवायची आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात.
<laughs>
चला, आमचे वडापाव तयार आहे.
चला, आमचा वडापाव रेडी आहे, खायला चला.
काकांनी आता आवाज दिला, चहा वडापाव, चला सोबत. गरमागरम वडापाव आलेले आहेत आमचे.
ते आत्ता आत्ता तळले त्यांनी मस्त पाव.
ताजे ताजे तयार करून दिलेत.
अरे यार,
रिसेप्शन प्लस
तिकडनं मोजक्या लोकांना फक्त बोलवतील तिकडनं ते.
बरोबर. हे बघा, रस्ते असले टकाटक होते ना, त्यामुळे अंतर खूप फटाफट पार झालं. जवळजवळ 5 तास अखंड गाडी चालवण्यानंतर माहूरच्या जवळ आम्ही पोहोचलो आहोत. आता माहूरगडाला जातानाही नदीमध्ये लागते. आणि हे बघा, श्री क्षेत्र माहूर नगरीत आपले सहर्ष स्वागत. माहूरमध्ये पोहोचल्यानंतर आम्ही एक हॉटेल रूम बुक केली होती.
काय?
दशमी साखर आंबा चटणी.
आमचा दौरा असा होता की आम्ही सकाळी 7 वाजता धुळ्याहून निघालो, 2 वाजता माहूरला पोहोचलो.
माँ के हाथ का खाना.
तिथे आम्ही हॉटेल रूम बुक केली जेणेकरून तिथे आराम होईल. एका रात्रीचा मुक्काम करण्याचा आमचा प्लॅन होता. आणि आता त्या हॉटेल रूममध्ये आईने ज्या गरमागरम दशम्या दिल्या होत्या त्या गार झाल्या होत्या, पण आता त्या आम्ही मिळून खाणार होतो.
हॉटेलमध्ये आराम करून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही निघालो त्या आई रेणुकेच्या दर्शनाला आणि दत्त शिखराला जाण्यासाठी. आता हे बघितल्यावर तुम्ही विचार करत असाल की हे तर mahurgadaवर आणि दत्त शिखराला जाण्यासाठी निघाले होते, हे नक्की आता कुठे आहेत? आता आम्ही आलो आहोत मातृतीर्थावर.
मी तर
मंडळी, आम्ही आता आलो आहोत मातृतीर्थाला माहूरमध्ये. तर मातृतीर्थाबद्दल असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी आई रेणुका इथे आंघोळ करायची. माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय ते मातृतीर्थ आहे, मातृकुंड आहे. तर असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी रेणुका इथे आंघोळ करायची आणि आता देखील रेणुकेला जेव्हा अभिषेक केला जातो किंवा आंघोळ घातली जाते इथे वर मंदिरात, माझ्या मागे हे जे दिसतंय तुम्हाला असं हे सगळं वरचं हे रेणुकेचं मंदिर आहे. तर आजही अभिषेक आणि आंघोळ जेव्हा रेणुकेला घातली जाते ना, तेव्हा याच पाण्याची घातली जाते. हेच ते मातृकुंड, मातृतीर्थ असं याला म्हणतात. संध्याकाळचे 6:09 झालेत, सूर्यास्त झालेला आहे. माझ्या मागे मस्त तुम्हाला तसा संधीप्रकाश दिसतोय. पण आम्ही बरंच उशिरा आलो, इथे कोणीच नाही आहे, त्यामुळे जरा भीती पण वाटते की खूप एकटं आहे आणि जंगली जनावरं वगैरे असं काय काय बोर्ड लावलेलं आहे इकडे, त्यामुळे पण ठीक आहे. आम्हाला बघायचं होतं दोघांना मातृतीर्थ कुठे आहे, म्हणून आम्ही दोघे इथे आलो आहे. तुम्हाला देखील आवडलंच असेल.
वडाचं झाड दाखव.
वडाचं झाड, हा हे पहा, मस्त वडाचं झाड आहे मागे, तिथे झोकाही बांधलेला आहे. तुम्हाला या मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो.
नाही दिसणार.
दिसतोय इथे असा, हा थोडासा दिसतोय, अंधार खूपच झाला. इथे असा झोका बांधलेला आहे. आणि हे मातृतीर्थ आणि हे वरचं रेणुकेचं मंदिर, जिथे आता आम्ही रात्री देखील दर्शनाला जाणार आहे, रात्रीची आरती घ्यायला. त्याच्या आधी आपण जाऊया दत्त शिखरावर जाऊया आपण. चला. रस्ते काही काही खराब आहेत, पण ओव्हरऑल रस्ते जर बघायला गेलात तर नक्कीच चांगले आहेत. पूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्यात आलंय.
रात्रीचा गड बघूया, दाखवूया लोकांना आपण.
ते बघ खंडोबाचं मंदिर.
हो, दिसतंय का?
खंडोबाचं, हो.
हे बघा, मघा जसं म्हटलं तसं सगळीकडे कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. हा रस्ता आहे mahurgadaवर जाण्याचा आणि ह्याच रस्त्याने सरळ जर तुम्ही गेलात mahurgadaवर न जाता तर तुम्ही जाता सरळ दत्त शिखरावर. दत्त माऊलीचं दर्शन घ्यायचं होतं, दत्त माऊलीला जाऊन भेटायचं होतं. संध्याकाळचं आकाश बघा किती मस्त होतं.
mahurgad आता मागे गेलाय. हा रस्ता आहे दत्तशिखराला जाण्यासाठी. अतिशय उत्तम रस्ता आहे. सगळीकडे रिफ्लेक्टर्स लावण्यात आलेले आहेत. मातृतीर्थावर जेव्हा आम्ही जाणार होतो तेव्हा लोक म्हणाले होते की नका जाऊ, संध्याकाळची वेळ आहे, अंधाराचा भाग आहे, जंगलाचा भाग आहे, उगाच जनावरं फिरतात, नका जाऊ. तरी आम्ही गेलेलो. आणि जेव्हा हॉटेलला रात्री मुक्कामाला गेलो तेव्हा फेसबुकवर आम्हाला पोस्ट दिसली की माहूरमध्ये आढळला बिबट्या. म्हणजे आम्ही आता ज्या रस्त्यावरनं जातोय त्याच रस्त्यावर बिबट्या बसला होता. सुदैवाने आम्हाला तो दिसला नाही. आता आम्ही पोहोचलो आहोत दत्तशिखराला. रस्त्याने येताना अशा बऱ्याच पालख्या आम्हाला लागल्या. ही पालखी देखील दत्तशिखरावर येत होती. दत्तशिखराला जाण्याचा रस्ता मात्र थोडा खराब आहे, पण ठीक आहे, रस्त्याचं काय घेऊन बसलो ना.
ना काहीतरी.
ओढ होती ते दत्तमाऊलीला भेटण्याची. हे आम्ही पोहोचलो आहोत दत्तशिखरावर. दत्तशिखरावर जेव्हा पोहोचलो तेव्हा भरपूर हवा होती आणि लाईट नव्हते.
हो.
हे जे तुम्हाला लाईट दिसताय ते दुकानदारांनी इन्व्हर्टरवर लावून ठेवले होते, पण मंदिराच्या परिसरात कुठेच लाईट नव्हते.
चहा पण आहे इथे.
पण तीच एक वेगळी मजा होती. गाडीतच चपला काढल्या होत्या, ते खडे बोचत होते. पण ते असं म्हणतात ना, जितके बोचतायत खडे तितके बोचू द्या, उन्हाने चटके लागतायत तर लागू द्या. देवाच्या दर्शनाला जाताना जर असं होत असेल तर तुमचं पाप धुतलं जात आहे.
खाली बघा, खाली बघा.
हे आलो आम्ही दत्त मंदिरात. मंदिरात पोहोचलो आहोत आम्ही. आता आम्ही जातोय दत्त माऊलीच्या दर्शनाला. आतल्या भागात कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आत शूट केला नाहीये. पण दत्त माऊलीचं दर्शन आम्ही अगदी दोनदा घेतलं, कारण गर्दी काहीच नव्हती आणि मनही भरत नव्हतं, त्यामुळे दोन वेळेस दर्शन घेतलं. दत्त शिखरावर दत्त माऊलीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आता आलो आहोत माहूरगडावर. दत्त शिखरावर दत्ताची आरती होती संध्याकाळी 7:30 वाजता आणि माहूरला आरती होती 8 वाजता. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आपण माहूरगडावरची आरती अटेंड करूया, कारण कुठली तरी एकच आरती आम्हाला मिळणार होती. म्हणून आम्ही आता आलो आहोत माहूरगडावर. आता संध्याकाळचे 7:05 7:10 झाले असतील.
आश्चर्य म्हणजे मंगळवार होता तरी देखील संध्याकाळी काहीच गर्दी नव्हती.
तरी पुन्हा मिळालं तर
तुम्ही बघू शकता, तुरळक लोक होती.
बघ बघ.
असं जर म्हणालात की आम्ही दोघंच वरच्या बाजूला चाललो होतो गडावर जायला, तर ते देखील खरं ठरेल, कारण हो, आम्ही दोघेच होतो अगदी वर जायला.
घाबरतायत का रे लोक? नाही
इतकं मोकळं मंदिर, इतकं मोकळं प्रांगण आम्ही कधीच बघितलं नव्हतं. त्यामुळे आम्हाला कळून चुकलं होतं की आमचं दर्शन खूप छान होणार आहे. आणि आता ओढ होती ती माहूरगडावर जाण्यासाठी. चला चला तर मंडळी, आपण पुढे जाऊया. तुम्हाला आता दिसतच असेल की गडावर जायला आम्ही दोघेच आहे. याच्यापेक्षा चांगला क्षण तो काय ना, गर्दी नाही काय नाही. याच्यापूर्वी आम्ही असं कधीही अनुभवलेलं नाहीये. ह्या पायऱ्या कायम भरलेल्या असतात, पूर्ण म्हणजे गच्चच्या गच्च भरलेल्या असतात. इतक्या मोकळ्या पायऱ्या आम्ही पहिल्यांदाच बघत होतो. हे आम्ही आलो आता मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता की काहीही गर्दी नाहीये. याच्यापेक्षा मोठं सुख काय ना, देवीचं दर्शन शांततेत करता यावं याच्यापेक्षा मोठं सुख काय, आणि ते सुख आमच्या नशिबात आलं होतं.
सकाळी कितीला उघडतं?
हे आता आम्ही निघालो आहोत मंदिरात जाण्यासाठी. कुठल्याही रांगेत उभं राहावं लागत नाहीये, सरळ मंदिरात आम्ही आत जातोय. हाच प्लॅन आता आम्ही कायम फॉलो करायचं ठरवलं. दुपारी आराम करायचं आणि संध्याकाळच्या आरतीला रेणुकेच्या मंदिरात यायचं. आत आम्हाला व्हिडिओ काढता आला नाहीये, कारण मंदिरात व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं.
चल नमस्कार करून घेऊ आधी सगळीकडे.
गडाच्या आजूबाजूला सगळीकडे अंधार होता, तुम्हाला आता दिसतच आहे.
तुझा फोन दे एक मिनिट, फोन करून देते.
आम्ही देवीचं दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ बाहेर आलो, बाहेरच्या देवींचं दर्शन घेतलं आणि परत आत गेलो, कारण आरती होती.
मला रेंज नाही, नॉर्मल फोन लागेल.
त्या दिवशी छान आरती आम्हाला अटेंड करायला मिळाली, कारण विष्णुदास ज्यांनी रेणुकेचे भजनं लिहिलेले आहेत, आरती लिहिलेली आहे, त्यांची पुण्यतिथी होती.
तुझा फोन दे एक मिनिट, फोन करून देते.
त्यानिमित्ताने भजनाचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम आम्ही अटेंड केला, आम्हाला आरती देखील मिळाली.
मला रेंज नाही पुष्कर, नॉर्मल फोन लागेल का?
काय पाहिजे अजून? ही आहे दुसऱ्या दिवसाची सकाळ. रात्री हॉटेलला मुक्काम करून झाल्यानंतर सकाळी परत एकदा आम्ही रेणुकेच्या दर्शनाला आलो. मन ते कसं भरणार ना. रात्रीचं दर्शन खरं तर खूप छान झालं होतं आमचं, पण आता आम्ही परत ठरवलं की सकाळी सकाळी जाऊया दर्शनाला, दर्शन करून मग आपण धुळ्याच्या दिशेने परत निघूया.
नाही. हो.
आताही तुम्ही बघू शकताय की काहीही गर्दी नाहीये.
ठीक आहे. चहा घ्यायचा का पटकन?
हेच आम्हाला हवं होतं आणि हेच घडत होतं.
रात्रीसारखंच दृश्य होतं की वर जायला कोणीही नाही. आम्ही निघालो होतो. हां, रात्रीपेक्षा थोडी जास्त गर्दी होती, पण तरी देखील काहीही गर्दी नव्हती असं म्हटलं तरी चालेल. चला तर वर जाऊया. रात्रीच्या वेळी मंदिर कसं दिसतं हे तुम्ही पाहिलंच. आता सकाळच्या वेळी कसं दिसतं ते देखील बघा.
माकडं नाही का?
आश्चर्याची
काय रे,
किती घ्यायचा विडा?
गोष्ट म्हणजे एकही माकड यावेळेला आम्हाला दिसलं नाही, नाही तर भरपूर माकडं असतात.
घेऊन जाताना.
सकाळी सकाळी मंदिरात इतकं प्रसन्न वाटत होतं ना. खरंच आम्ही युकेला असतो पण कायम माहूरला जाण्याची ओढ असते. काहीतरी विशेष आहेच इथे. देवीच्या दर्शनाला आत जाण्याआधी तांबूल घेतला देवीला प्रसाद म्हणून. सकाळी सकाळी इतका फ्रेश तांबूल त्यांनी आम्हाला बनवून दिला की तो नंतरही आम्ही बरेच दिवस खाल्ला आणि एकदम मस्त लागत होता. आत व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतंच, त्यामुळे परत एकदा देवीचा मी व्हिडिओ काढू शकलो नाहीये. पण हा गाभाऱ्याचा व्हिडिओ, इथेच देवी विराजमान आहे. तुम्ही पण घ्या आई रेणुकेचं दर्शन.
ह्या ठिकाणाहून देवीचा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला, पण मंदिरात लोक होती, त्यामुळे इथनं काय व्हिडिओ घेता आला नाही.
बघ, मागच्या पण मला हा एकच डोळा दिसायचा. गर्दी होती ना तिथे खूप. ते मला
जाता जाता फ्रेश पेढे घेतले देवीचा प्रसाद सगळ्यांना मिळावा म्हणून. हवा प्रचंड सुटलेली होती, पण छान वाटत होता.
दादा, 5 करून टाक. पाव पाव आहे का त्या कंटेनर? एक बॉक्स देऊन टाक. थोडं वारं आहे आज.
देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर, प्रसाद घेऊन झाल्यानंतर, देवीच्या इथे कधी खरेदी होत नाही असं कधी झालंय का? सगळं झाल्यानंतर आम्ही इथे खरेदी केली. आम्ही म्हणजे स्नेहलने इथनं खरेदी केली आणि परत आम्हाला निघायचं होतं धुळ्याच्या दिशेने जाण्यासाठी. तुम्हाला हा vlog कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आई रेणुकेच्या गडावर येऊन तुम्हाला कसं वाटलं ते देखील सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या गरमागरम भजी खायला.
मस्त एकदम, खरंच छान आहे.